शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, परभणी हिंगोली जिल्ह्यातील अकरा मंडळात अतिवृष्टी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, व्ही व्ही एमच्या माध्यमातून साठ ते पासष्ट जागा जिंकून देऊ, विधानसभेवेळी होता प्रस्ताव, शरद पवार यांच्यानंतर ठाकरे गटाचाही दावा. पुढली मोठी बातमी निघते, आज आणि उद्या राज्यात पावसाची शक्यता, विदर्भात पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, विमा भरपाईचे चारशे पंधरा कोटी आठवडाभरात मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, पोस्टमन पत्र नव्हे नोटीस घेऊन येणार, तलाट्यांचा भार कमी होणार, अभिलेख विभागाने घेतला मोठा निर्णय. पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, मुख्यमंत्री घोषणा करणार, बड्या मंत्र्यांनी दिली माहिती. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यावर आभाळ फाटलं, नांदेडमध्ये लष्कर दाखल, अनेक गावांचा संपर्क तुटला. पुढली मोठी बातमी निघते, नमो ड्रोन दिदी योजनेतून महाराष्ट्रातील सत्तेचाळीस गटांना अनुदान. पुढली मोठी बातमी निघते, सर्व्हर डाऊनमुळे ई पीक पाहणीला लागला ब्रेक, शेतकरी हतबल. पुढले मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील साठ टक्के शेतकऱ्यांची यंदा प्रधानमंत्री पीक विमा योजनेकडे पाठ. पुढले मोठे बातमी निघते, नांदेडमधून मुखेड तालुक्यात पावसामुळे एकाच गोट्यातील पन्नास म्हशींचा मृत्यू, शेतकऱ्याचं लाखोचं नुकसान. पुढले मोठे बातमी निघते, राज्यात बारा ते चौदा लाख हेक्टरवरील पिकांना फटका, मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा. पुढले मोठे बातमी निघते, संविधानाच्या चौकटीबाहेर जाऊ नका, केंद्र सरकारचा सर्वोच्च न्यायालयाला इशारा. पुढले मोठे बातमी निघते, मे महिन्यातील पीक नुकसानीचे चाळीस कोटी आले, लवकरच बँक खात्यावर जमा होणार, शासनाची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.